राम राम मंडळी, मी आहे सुरेश. तर आपल्यासोबत दत्तू जाटवे आणि राजू तोटेवाड हे आहेत. तर ते ड्रायव्हर आहेत आणि हे शेतकरी आहेत. तर विचारूया आपण राजू दादाला कुठं कुठं माल त्याने ट्रान्सफर करतात, तर विचारूया. राजूदा, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राजूदा, तुम्ही गाडीवर, तुम्ही गाडी चालवता, तुम्ही ड्रायव्हर आहे, तर माल कुठून भरून कुठं खाली करता?
मी इथून सुवर्णाहून भरतो आणि निर्मल निजामाबादला पार्सल करतो.
हां, कोणता माल भरता?
तांदूळ.
तांदूळ.
हो.
फक्त तांदूळ की दुसरा अजून कुठला माल असते?
नाही नाही, फक्त तांदूळच भरत असतो आम्ही.
असं असं. म्हणजे तुम्हाला किती किलोमीटर चालावं लागते एका ट्रिपला?
100 किलोमीटर जाता आम्ही.
100 किलोमीटर जाणं आणि येणं.
ये ना, हो.
असं 200 किलोमीटर असं असं.
200 किलोमीटर आम्ही जाता आणि येता. हो.
तर तुम्हाला टोल टॅक्स ते काय लागतं का? किती टोल टॅक्स लागते?
हां, लागतो लागतो, 120 रुपये लागतो जाता वेळेस आणि 120 येता वेळेस.
हां, एकच टोल टॅक्स आहे का?
हो हो हो.
तर कधी आले तुम्ही पंचमी निमित्त गावात?
हां, पंचमी निमित्त आलो होतो. आमच्या Suresh युट्यूबर असल्यामुळं त्यांच्याकडे आलो होतो भेट देण्यासाठी.
हां हां, तर तुमचं खूप खूप धन्यवाद आम्हाला भेटा आल्याबद्दल.
मी जास्त दिवस घरी राहत नसतो ना.
तर
आणि आमच्या गावातील
हे दत्तू जाटवे, हा, हे तर यांचं पण आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
जाटवे. हा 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 हा.
दत्तू मामा, तर तुम्ही शेतामध्ये काय लावले?
आम्ही मक्का, सोया आणि अजून करटुले, अजून टेकुळ्या, हे
हा हा,
हां लावले.
सगळं आपलं. हा, सगळं आहे.
बरं बरं.
आम्हाला काही फिकीर नाही.
काय फिकीर नाही.
हा हा
बरं ठीक आहे. तर तुम्हाला डुकरं, रोई, वानेर हे सतत का शेतात?
हा. ते वानर तर लय सती होते असं.
लय वानेर असं असं करत तुमच्या अंगावर एक आणि आले का?
हा, असंच करत. हा बा. आणि डुकर बी आज
तुम्हाला
हा,
आज दुपारा डुकर बी तोठेवाड,
डुकर आले दिवसा दिवसा.
हो, तुम्हाला त्यासाठी संरक्षण काय पाहिजे तुम्हाला?
बाबू तोठेवाडच्या शेतात
संरक्षण
संरक्षण काय पाहिजे का?
दाद.
फॉरेस्ट खात्याकडून
हा, फॉरेस्ट खात्यातून काही संरक्षण तुम्हाला लागते का?
हा, हो ना.
हा, तर काय लागते तुम्हाला?
हं.
काय झटका मशीन हवे आहे का?
हो.
काय तार पाहिजे का त्यांना?
हा,
कृपया आम्हाला
हा
सगळंच पाहिजे.
फॉरेस्ट खात्याकडून
हा, फॉरेस्ट
हम्म.
झटका मशीन देणे
खात्याला देणे.
हा.
यांच्या शेतीला थोडं नुकसान करत आहेत.
हम्म. हो, रोही बी आले, रोही.
तर प्राणी जे आहेत आपल्या माळातील, रोई पण आलेत.
हं.
तर असं तर तुम्हाला म्हणजे काही थोडंसं खाल्लं का काही किती एखादी बॅग?
नाही, अजून काही खाल्लं नाही.
नाही
हो हो करून हाणून दिले ते.
खाल्लं नाही, आणून देत आहे. बरं बरं, हां,
तरी आपल्याला लागते ना, आवश्यक आहे.
हो, आवश्यक.
आवश्यकता आहे त्याची.
हो,
हं.
बरं बरं. तर
हे खटका दाबाव की.
तर त्यासाठी आम्हाला कृपया
<laughs>
हां,
फॉरेस्ट खात्याकडून आम्हाला
फॉरेस्ट खात्याला आव्हान आहे की आमचं, तर त्यांनी दत्तू जाटवे यांना मदत करावी त्या शेतीसाठी.
हा. हं. हा. हा.
तर एवढंच तुम्हाला सांगणं आहे आमचं.
हा.
तर अजून तुम्हाला काही सांगायचं आहे का?
हा. दुसरं काय सांगायचं बाबा, आम्हाला 70 वर्ष झाले.
हां, 70 वर्ष झाले. काही सरकारकडून तुम्हाला पैसे भेटते का 60 वर्षानिमित्त?
काय तरी सरकारकडून कुठं भेटायले?
तुमचं वय काय आहे?
70 वर्ष आहे.
70 वर्ष आहे, वय आहे तुमचं. तुम्हाला 60 वर्षाचं काय ते भेटते का तुम्हाला?
काय बी नाही अजून.
महिन्याला काही 1000, 2000?
नाही.
काहीच नाही भेटत.
काय?
तर दत्तू मामाचं वय 70 वर्ष झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्हिडिओ. तर सरकारकडून यांना काही मिळत नाही आहे मदत, काही 1000 रुपये जे त्यांचं जे 60 वर्षाचं असते ना, ते मिळत नाही म्हण. तर त्यांना जे काही आहे 1000 रुपये, 2000 रुपये ते चालू करावे, भेटावे, हेच आमची विनंती सरकारला.
भेटावं.
तर अशा प्रकारे या ठिकाणी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला
सबस्क्राईब करा, लाईक करा.
लाईक करा.
हा, कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा.
कमेंट करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
शेअर करा.
हा.
बस, बंद करा.
धन्यवाद.
आता सगळे बंद करा.